व्यासपीठावर जमलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व तसेच माझे सखे श्रोत्यांनो, काय बोलू मी आज शब्द शब्द आठवेना, काय बोलू मी आज शब्द शब्द आठवेना, आठवण्याच्या हिंदोळ्यावर थेंब थेंब साचलेला, थेंब थेंब साचलेला. नभी नभी पेटले काहूर, मनी असे हुर हुर, नभी पेटले काहूर, मनी असे हुर हुर. काय बोलू मी आज, मनात शब्द शब्द गाठलेला, शब्द शब्द गाठलेला. जवळ मन पाखरू पाखरू किती सावरू सावरू, मन पाखरू पाखरू किती सावरू सावरू, दुःख दाटले आत किती आवरू आवरू, किती आवरू आवरू. जवळ आला क्षण उदासले मन, जवळ आला क्षण उदासले मन, गडगडले ढग टपटपले थेंब, गडगडले ढग टपटपले थेंब. आज 31 जानेवारी. या शाळेला फुलांनी बहरवणारे, या शाळेच्या रणांगणाची स्वच्छता करून घेणारे, या शाळेला नवीन रूप दाखवणारे व तुम्हा आम्हाला घडवणारे व्यक्ती म्हणजे श्री समाधान दौलत हिरे सर. सांगाडूही सांगावासा नको वाटणारा दिवस म्हणजे तो आज त्यांचा सेवानिवृत्तीचा. वर्षामागून वर्ष गेले, दिवसामागून दिवस सरले, वर्षामागून वर्ष गेले, दिवसामागून दिवस सरले. उजाडला दिवस सेवानिवृत्तीचा, आता सारे काही आठवणीतच उरले, आता सारे काही आठवणीतच उरले. बांधून घेऊ जगलेले थेंब मोड मनाशी, बांधून घेऊ जगलेले थेंब मोडू मनाशी, गाठे सारे हिमशिखरे झेप घेऊन या आकाशी, झेप घेऊन या आकाशी. आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोटंबीकम या शाळेच्या 13 वर्षाच्या समर्पित सेवेनंतर श्री हिरे सर आपल्या शाळेतून सेवानिवृत्त होत आहेत. प्रत्येक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांसाठी पालकापेक्षा कमी नाहीत. त्यांनी नेहमीच आपल्याला चांगले मार्गदर्शन केले आहे. तसेच जीवनाचा विकास म्हणजे नेमकी काय याची जाणीव करून दिली आहे. श्री हिरे सरांनी आम्हाला मराठी विषयच नाही तर माणूस म्हणून कसे जगावे हे सुद्धा शिकवले आहे. गणितच नाही तर आयुष्याचं गणित कसं सोडवावं हे सुद्धा शिकवले आहे. उजाडला दिवस, रोजचा दिवस सुरू होतो उगवत्या सूर्याने, नाती घट्ट होतात सततच्या स्नेहाने, नाती घट्ट होतात सततच्या स्नेहाने. आणि सर, तुमची आठवण मात्र येत राहणार सातत्याने, तुमची आठवण मात्र येत राहणार सातत्याने. ही शाळा सरस्वतीचे मंदिर आहे. या शाळेत सरांनी आम्हाला राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा, समूहगीत, बालगीते शिकवली. तुम्हा आम्हांवर उत्तम संस्कार केले. त्याचप्रमाणे श्री हिरे सरांनी व इतर शिक्षकांनी आमच्या या आदिवासी खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण दिले व तसेच क्रीडा, कला, साहित्य इत्यादी क्षेत्रात या विद्यार्थ्यांना जोपासले. चुका झाल्यावर कान पकडले, पण आयुष्याची दिशा दाखवायला नेहमी तत्पर राहिलात.
स्वामी विना तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. तसेच तुम्ही तुमच्या ज्ञानामुळे आम्ही कुठेतरी भिकारी आहेत. म्हणून सांगतो सर, तुम्ही या रणांगणात अर्ध ज्ञान पेरून द्या. काय जास्त काय बोलणार नाही. धन्यवाद. खूप आठवण येत राहील तुमची सर.